आज आमच्या पिल्लूला डब्यासाठी सँडविच न्यायचं होतं, सो त्याच्यासाठी सँडविच बनवत होती. ज्ञानू बोलली की मी शिकते दीदी, मला सांग कसं बनवायचं. सो मी तिला सांगत होते. तिनं अगोदर बटर लावून घेतलं दोन्ही ब्रेडला, एका एका बाजूला केचप आणि दुसऱ्या बाजूला ग्रीन चटणी लावून घेतली. नंतर आलू मसाला टाकून घेतला, त्यावरती चीज स्प्रिंकल केलं. हे एवढे आम्ही सँडविच बनवून तयार केले आणि त्याला तव्यावरती रोस्ट केले. एकदम क्रिस्पी असे रोस्ट करून घेतले. हे पिल्लूने डबा भरून घेतलेला. खूप क्रिस्पी आणि खूप टेस्टी झालेले असे सँडविच. आमच्या मामी नाश्त्यासाठी खोबरं चिरत होत्या आणि हे आमचे लिटल मंचकिन ट्युशनसाठी आलेले, खूप मस्ती करतात. मी आज महाराजांची मूर्ती पेंट करून देत होते माझ्या ट्युशनमधल्या एका छोट्याशा पिल्लूची. मला फार आवडतं पेंटिंग करायला. मी पहिले मूर्तिकाम करत होती, सो थोडीफार सवय आहे त्याची मला. ही सगळी तयारी आमच्या ज्ञानूबाईची होती उद्यासाठीची. तिला शिवजयंतीनिमित्त सईबाईचा रोल मिळाला आहे, सो ती प्ले करणार आहे. ही मामींनी साड्या आणून दिल्यात, माझ्या छोट्या मामींनी माझ्या मोठ्या मामीसाठी आणलेत. हे पिल्लूची तयारी. video आवडला असेल तर like करा.